माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा प्रवेश जालन्यात होऊ शकतो, ते मुंबईत होऊ शकतो, आमदार नारायण कुचे यांची माहिती. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे भाजपमध्ये येण्याची इच्छा पाहिजे, पक्षामध्ये येण्याचं आम्ही स्वागतच करतोय, आमदार नारायण कुचे. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि शरद पवार गट राष्ट्रवादीचे काही आमदार भाजपच्या संपर्कात, आमदार नारायण कुचे यांची माहिती. आज दिनांक 26 जुलै रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा जालन्यात आज प्रवेश होऊ शकतो आणि मुंबईत होऊ शकतो, आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल आज भाजपमध्ये येण्याची यांची इच्छा पाहिजे, असंही कुचे म्हणाले. पक्षामध्ये येणाऱ्यांचं आम्ही स्वागतच करतोय. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि शरद पवार गट राष्ट्रवादीचे काही माजी आमदार भाजपच्या संपर्कात असल्याचंही नारायण कुचे यांनी सांगितलं.
महापालिका निवडणुकीच्या पूर्वी होतील का?
काही सांगता येत नाही, ताबडतोब होऊ शकते. महानगरपालिकाच्या अगोदरच होणार आहे, महानगरपालिकेच्या नंतर नाही.
म्हणजे कुठेतरी गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर भाजपची राजकीय ताकद वाढणार असल्याचं सांगण्यात येतंय. काय सांगाल?
100% एक चांगला मोठा नेता आहे, लोकांमध्ये त्यांची विश्वासार्हता आहे आणि काँग्रेसमध्ये 3 वेळेस 4 वेळेस ते आमदार झाले. त्यांच्या बाबतीत शहरामध्ये चांगलं ओलं आहे, त्याच्यामुळे तो काही शंका नाही आम्हाला, माणूस चांगला.
बरं, गेल्या काही दिवसापूर्वी ते असं सांगत होते की आता वेट अँड वॉचच्या भूमिकेत मी आहे, त्यामुळं सकारात्मक वातावरण कैलास गोरंट्याल यांच्यासाठी भाजपमध्ये आहेत का?
हे बघा, मी तर जिल्ह्याचा अध्यक्ष बी, आमदार बी. चांगली माणसं येत असेल तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू. पण गोरंट्याल सेट असेल का कोणी असेल, आम्ही स्वागत करणार.
बरं, तुम्ही आज जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमच्यासोबत त्यांची जवळपास पाऊण तास बैठक झालेली आहे, सकारात्मक चर्चा झाली का?
हो. नाही, असं हे वरिष्ठ जे नेते घेतील निर्णय घेतील ते, पण आमची काही राजकीय चर्चा झाली नाही. जुने संबंध आहे, ते आले, मी आणि ते नगरसेवकही सॉरी आमदारही सोबत होतो, त्याच्यामुळे ते आले भेटायला, मला त्यात काही नाही.
येत्या काही दिवसामध्ये देवेंद्र फडणवीसांचा दौरा जालना जिल्ह्यात असल्याचं कळतंय आणि त्यामध्ये कैलास गोरंट्याल यांच्यासोबतच परभणीचे पाथरीचे जे माजी आमदार आहे सुरेश वरपुडकर या दोघांचाही पक्ष प्रवेश होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
आता असं आहे की प्रवेश त्यांना करायचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय जालन्यात येण्यासाठी पावसाळा आहे, पाठीमागं अधिवेशन चालू होतं, त्यांचा अगोदरच पूर्ववतच दौरा येण्याचा ठरलेला होता, परंतु पावसाळा असल्यामुळं आणि अधिवेशन आल्यामुळं काही भूमिपूजनही करायचे होते, त्याच्यामुळं ते पण पावसाळा सुरू झाल्यामुळं येऊ शकले नाही. पण कदाचित येऊ बी शकतात, नाही तर ज्याला प्रवेश करायचा आमचं भारतीय जनता पार्टीचं मुंबईचं प्रदेश कार्यालय ओपन आहे.
हा प्रवेश नेमका आता कुठं होणार आहे?
जालन्याला बी होऊ शकतो, मुंबईला होऊ शकतो, पण गोरंट्याल साहेबाची इच्छा असेल तर आले तो स्वागत आहे, त्याच्यामुळे आम्ही पक्षात येणाऱ्या माणसाचं स्वागतच करतो.
विधानसभेत ज्यावेळेस कैलास गोरंट्याल यांचा पराभव झाला त्यावेळेस त्यांनी पक्षावरती खापर फोडलं होतं की पक्षानं तिकीट देऊन मला वाऱ्यावर सोडलं, अशी खंत त्यांनी व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झालेली आहे.
काँग्रेसनं कोणावर वाऱ्यावर नाही सोडलं, ती काँग्रेस आहे थोडी विचार. गोरंट्याल बोलले याच्यात कुठे शंका थोडी आहे, ते योग्य बोलले ते.
बरं, येतील का गोरंट्याल?
काही सांगतायत.
बरं, गोरंट्याल तुम्ही आता मगाशी बोलले की गोरंट्यालच नाही तर अनेक जण संपर्कात आहे, त्यामध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आहे, यांचे जे पक्षप्रवेश सोहळे आहे ते कधी होऊ शकते?
100%. ते बी होऊ शकतात. जिल्हा परिषद नगर परिषदच्या अगोदर, महानगरपालिकेच्या अगोदर लई नाही ते काही काही लोक. त्याच्यामुळे जे एक वेळेस आमच्यावर टीका करीत होते एक वेळेस ते आज यायला तयार आहे. गोरंट्याल शेठ तर चांगलाच माणूस आहे, पण अजून तुम्ही सांगितलं तसं होऊ शकतं काही बी.
म्हणजे मुख्यमंत्र्याच्या उपस्थितीत हे पक्षप्रवेश होऊ शकतात?
हे बघा, प्रवेश कुठं व्हायचा काय व्हायचा तो वरिष्ठ ठरवी, पण ते येते नाही येते अजून याच्यावर काही हे त्यांना वाची तुम्हाला दिसेल ना.
नाही, असं जरी असलं समजा तुम्ही राजकीय बोलण्यावर जरी टाळत असला तरी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे की त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो निश्चित झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं.
ते सांगू शकतात कधी करणार म्हणून ते सांगतील.